महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्यात आली आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक जारी केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकसष्ट पदे भरतीकरिता उपलब्ध होणार आहेत. सदर पदांचा तपशील खालीलप्रमाणे. पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव रिक्त पदे, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, बँड्समॅन पंचवीस पदे, शस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदे, कारागृह शिपाई पाचशे ऐंशी, एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये ज्या प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृतीबंध अंतिम मंजुरी केले आहेत, अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्यथा सर्वांगीण सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे पन्नास टक्के भरण्यास अनुमती देण्यात आली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदाची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील शंभर टक्के रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील उपरोक्त नमूद पंधरा हजार सहाशे एकसष्ट पदे शंभर टक्के भरण्यास वित्त विभागाच्या संदर्भात क्रमांक एक येथील दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात येत आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक चार पाच दोन हजार बावीस व दिनांक एकवीस अकरा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती व दोन हजार चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया घटकस्तरावरून राबवण्यात तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. सन दोन हजार बावीस ते सन दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळीची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी ही पूर्वच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरिता चारशे पन्नास व मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवाराकरिता तीनशे पन्नास इतके परीक्षा शुल्क आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरिता खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत भरती प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृत छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना देण्यात येत आहेत. सदरहू परीक्षा पद्धतीच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना आदेशानुसार पोलीस घटकांना सविस्तर सूचना देण्याकरिता पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य यांनी परिपत्रक निर्गमित करावे. सदरची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्याची व नियंत्रण करण्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी यांची राहील. परीक्षेसंदर्भात हस्तक्षेप, वाद, न्यायालयीन प्रकरण, विधिमंडळ कामकाजाविषयी बाबी उद्भवल्यास त्यांची जबाबदारी पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांची राहील. परीक्षेसंदर्भात हस्तक्षेप, वाद, न्यायालयीन प्रकरण, विधानमंडळ कामकाजाविषयी बाबी उद्भवल्यास त्यांची जबाबदारी पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई व त्यांच्या अधीनस्थ संबंधित घटक व घटक प्रमुखांची राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.